हॅलो नमस्कार, Revathi recipeमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज झणझणीत असं आहे ना बोंबील बटाटा बनवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. इथे आहेत ना आपले जे सुके बोंबील असतात ना ते घेतलेले आहेत, छान असे त्याचे ना तुकडे करून घेतलेले आहेत. आता आपण अगोदर आहेत ना ते छान असे भाजून घेऊयात. बोंबील चांगले भाजायचे म्हणजे काय होतं ते सोलताना व्यवस्थित सोलायला येतात, भाजल्यानंतर असे नरम होतात ना, आतमधला जो काटा असतो ना तो काढता येतो व्यवस्थित. हे बघा छान असे भाजलेले आहेत आणि हे गरम गरम आहेत ना तोपर्यंत सोलून घ्यायचे. आतमधून जे त्याचा जे काटा असतो ना तो काढून घ्यायचा. नाही काढला तरी चालतो पण ते खाताना व्यवस्थित लागत नाही, त्याच्यामुळे मध्ये जो काटा असतो ना तो काढून घ्यायचा. बघू शकता अगदी व्यवस्थित दाखवलेलं आहे. छान असे सगळे बोंबील आपण आहेत ना व्यवस्थित असे आहेत ना साफ करून घेऊयात. आणि ते मी ना गरम पाणी घेतलेलं आहे, अगदी थोडंसं गरम आहे. आणि हे त्याच्यामध्ये ना आपण हे बोंबील टाकून घेऊयात. गरम पाण्यामध्येच धुवायचे सुकी मच्छी काही असेल तर, कारण जो वास असतो ना तो वास जातो त्याच्यामुळे. आणि ते मी बोंबील भाजलेल्या कढईमध्येच आहे ना तेल टाकलेलं आहे, कांदा टाकायचा, भरपूर असा कांदा घेतलेला आहे, बारीक चिरून कांदा घेतला आहे, कढीपत्ता टाकायचा आणि छान असा कांदा आपण आहे ना अगदी गुलाबी कलर येईपर्यंत आहे ना भाजून घ्यायचा. त्याच्यामध्ये एक टोमॅटो टाकला आहे बारीक चिरून, टोमॅटो छान मऊ होईपर्यंत भाजून घ्यायचा. त्याच्यामध्ये आता हे दोन पाण्यांनी स्वच्छ असे बोंबील धुवून घेतलेत, बोंबील टाकून घेऊयात. हे छान असं आपण आहे ना हे तेलामध्ये ना छान परतून घेऊयात. आता ह्याच्यामध्ये ना बटाटा घेतलेला आहे, बटाट्याची साल काढून छान अशा फोडी करून घेतलेल्या आहेत मीडियम साईजमध्ये. आणि आता हेही आपण छान असं आहे ना 2 मिनिट आहे ना छान असं परतून घेऊयात. पाहू शकता छान असं परतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण आता घरी बनवलेली चटणी, मिरची पावडर, धना पावडर, चवीनुसार मीठ, हळद, अगदी मोजके मसाले आहेत. आणि छान असं हे परतून घेऊयात. आणि ह्याच्यावरती आपण आता झाकण ठेवून घेऊयात. गॅस मिडियम ठेवायचा, 3-4 मिनिट ठेवायचं झाकण आणि एक वाफ काढून घ्यायची. बघू शकता बटाटा आपला अगदी वाफेवरती पण शिजतो, पण बोंबील काय होतं असा कडक होतो जरा, त्याच्यामुळे ना आपल्याला खायला असा सॉफ्ट लागला पाहिजे. पुन्हा आता झाकण ठेवते आणि त्याच्यामध्ये ना एक छोटं ग्लास पाणी ठेवणार आहे. पाणी गरम झालं ना की आपण आहे ना हे पाणी ह्याच्यामध्ये टाकून घेऊयात. बघू शकता. आणि छान असं हे आपण व्यवस्थित शिजवून घेऊयात. मिक्स करूयात आणि व्यवस्थित असं पाणी पूर्ण आटवून घेऊयात आणि शिजवून घेऊयात. तर बघू शकता झणझणीत असा झटपट बोंबील बटाटा आपला तयार आहे. तर व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला माझ्या लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.